नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव सुरू झाला आहे. या मार्गशीर्ष महोत्सवात विविध कार्यक्रमांची मेजवानी देण्यात येत आहे. त्याचबरोबर श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. यात रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामरावजी Dhok महाराज यांचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी त्यांनी सर्व भाविकांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले.
मासानाम मार्गशीर्षोहम. भगवान श्रीमद भगवद्गीतेमध्ये एकंदर 75 विभूती, विभूती योगोणाम, त्या 75 विभूतीमध्ये मार्गशीर्ष महिना म्हणजे माझी विभूती आहे. स्वतः भगवान सांगता, मासानाम मार्गशीर्षोहम. त्या मार्गशीर्ष महिन्यातला हा महोत्सव आहे. अतिशय सुंदर नियोजन विश्वस्ताने केलं. काट कसर नाही, भागवा भागवी नाही. श्रीमंत बापानं लाडक्या लेकीचं लग्न ऐश्वर्यात करावं, तसा वज्रेश्वरी मातेचा हा महोत्सव विश्वस्तांच्या ऐश्वर्याला शोभेल असा.
योगेश्वरी.
योगेश्वरी. हा, शास्त्राने जी 5 दैवत सांगितली, विष्णू, शंकर, गणपती, सूर्य आणि शक्ती, ही पाचही दैवत शास्त्र मान्य आहे. वाटेल त्या दैवताची उपासना करायला उपासकाला स्वातंत्र्य आहे. म्हणून हा भेदभाव नाही काका, परमार्थ करण्यासाठीच्या व्यवस्था आहे. हां, मराठी लक्षात घ्या. आम्ही व्यवस्थेला भेद समजतो, तिथून भांडणाला सुरुवात आहे. अरे व्यवस्था व्यवस्था समजा, भांडण मिटलंच. गुरुजी तुमच्यासाठी सांगतो, गुरुजी खुर्चीवरच बसले पाहिजे आणि विद्यार्थी बाकड्यावरच बसले पाहिजे शाळेत. हा भेद आहे का व्यवस्था? विश्वस्त मंडळी खरं सांगा, भेद आहे का व्यवस्था? शिकवण्यासाठीची व्यवस्था. पण एक गरम डोक्याचा पालक 90 लावून दुपारी 2 वाजता झोकांड्या खात शाळेत जातो. ते गावचं असतं आणि गुरुजी बाहेर गावचे. हाय गुरुजी, घाबरू नका, तिथलं सांगतो.
काय झालं? तू एक माणूस आहे आणि हे जनावर आहे का बाकड्यावरचे? असा भेदभाव का करता गुरुजी? सगळे बसा बाकड्यावर, नाही तर सगळ्यांना द्या खुर्च्या. लेका गरम डोक्याच्या बापा, गुरुजीनं केलेला भेदभाव नाही रे, शिकवण्यासाठीची व्यवस्था. आणि आम्ही व्यवस्थेला भेद समजतो, तिथून भांडणाला सुरुवात आहे. म्हणून हे परमार्थ करण्यासाठीच्या व्यवस्था आहे. सर्व महाराष्ट्राच्या वारकऱ्यांनी ठरवलं यंदा माऊलीच्या पालखी सोहळ्यात जायचं, पूर्ण महाराष्ट्राने. काय होईल? आळंदी ते पंढरपूर ज्ञानबा तुकाराम पाऊल टाकायला जागा राहणार नाही रस्त्यानं. मग व्यवस्था, काही तुकाराम महाराज सोबत गेले पाहिजे, काही ज्ञानोबारायासोबत गेले पाहिजे, काही सेगावून गजानन महाराज सोबत गेले पाहिजे, काही मुक्ताबाई सोबत गेले पाहिजे, त्र्यंबकेश्वरून काही निवृत्तीनाथासोबत गेले पाहिजे, सासवडून काही सोपान काकासोबत, वेगवेगळ्या मार्गानं गेले पाहिजे. याचं नाव व्यवस्था आहे. गंगा धर्म आहे आणि पंथ म्हणजे घाट आहे. घाट स्नानासाठीच्या व्यवस्था आहे. जर गोदावरीला एकच घाट असेल तर कुंभमेळा चिरडून मरल, म्हणून घाट. कोणी या घाटावर आंघोळ करा, कोणी त्या घाटावर आंघोळ करा, कोणी त्या घाटावर आंघोळ करा, कोणत्याही घाटावर आंघोळ करा, पण घाटाघाटाहून भांडू नका. आंघोळ गोदावरीत झाली, इकडे पहा. आमचे भांडण गाठ घाट, अरे घाट पंथ आहे आणि गंगा म्हणजे धर्म आहे, व्यवस्था आहे. समानतेच्या बाबतीत आमचं दुमत नाही. सोनं समान आहे, पाहू द्या सोनं, पाहू द्या, तुमचा कोणताही दागिना असो, पाहू द्या सोनं. का त्याला दिवसभर दागिने दिसत नाही, सोनं दिसतं. शेतकरी काय पेरली बाजरी, उगवून आली बाजरी, रान हिरवं झालं बाजरी, गुडघाभर झाली बाजरी, पोटऱ्यात आली बाजरी, भरली तरी बाजरी, कापली तरी बाजरी, दळली तरी बाजरी, मळली तरी बाजरी, खाऊन आलं तरी बाजरी. पेरण्यापासून खाईपर्यंत कास्तकाराला फक्त दिसते बाजरी. तिथं मुंबईचा सुशिक्षित बेकार आला. तीन शब्द तीन ठिकाणी लावायचे. विश्वस्त मंडळी लक्षात ठेवा, यावं लागतं, येत असतात, आणावं लागतं. मराठी आलं लक्षात? यावं लागतं जीवाला, येत असतात संत, आणावं लागतं देवाला. याला वेगळ्या भाषेत सांगतो काका, स्वेच्छा, अनिच्छा आणि परेच्छा.
विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी 5 ते 6 हजार महिला नवस फेडण्यासाठी आराध म्हणून बसतात. तसेच यावेळी देवल कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. महिलांना मनोरंजनातून या ठिकाणी माहिती मिळावी आणि त्याचबरोबर त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी हा प्रयत्न केला जातो. तसेच अतिशय सुंदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आल्याने सर्व भाविक भक्तांमधून आनंद व्यक्त केला जातोय. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.